सर नमस्कार. तुम्ही जुन्नर पंचायत समितीचे प्रभारी गट विकास अधिकारी आहात. आता जानेवारी महिना सुरू झालेला आहे. जुन्नर तालुक्याच्या अनेक भागामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय सुरू होणार आहे. तुम्ही कशा प्रकारचं नियोजन केलं आहे आणि पंचायतींना असं काही सूचना वगैरे केल्यात का?
नमस्कार. मी विठ्ठल भोईर, प्रभारी गट विकास अधिकारी. आपण ग्रामीण पाणी पुरवठ्याची टंचाई संदर्भात मागील आठवड्यातच मिटिंग घेतली होती. त्यानुसार कोणत्या गावाला पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावतो याची पूर्ण माहिती मी घेतलेली आहे. या अनुषंगाने अजून त्या त्या गावात मी जाऊन येतो आहे, तिथला पाण्याचा प्रश्न बघतोय पहिला. जिथं जिथं खरोखरच अडचणी आहेत त्या प्राधान्याने त्याच ठिकाणी कसं सोडवता येतील या दृष्टीने आपण प्रयत्न करतो आहे. भविष्यात जेव्हा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल त्याच्या अगोदरच आपलं जे काही नियोजन आहे ते मी लेखी स्वरूपात जिल्हा स्तरावर किंवा माननीय प्रांतसाहेबांकडं कळून त्या ठिकाणी टँकरची व्यवस्था करण्यासंदर्भात विनंती करणार आहे.
सर, कोपरे, मांडवे त्या भागामध्ये म्हणजे काठेवाडी पाण्याचे खूप गैरसोय होते. आताही लोकांना पाणी दुसऱ्याच्या विहिरीवरनं आणावं लागतं. केंद्राची योजना आहे हर घर जल, हर व्यक्तीला नळाने पाणी.
जल, येस.
ते प्रत्यक्षात लोकांना पाणी कधी मिळणार? आजही आपल्या तालुक्यामध्ये ह्या योजनेचे 12 वाजलेले सर.
दिनांक मला वाटते 30 तारखेला,
30/12.
ती रविवारी 28 तारखेला, 28 तारखेला मी त्या भागाचा दौरा केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी जलजीवनच्या कामं आहेत त्या सर्व कामांना मी भेटी दिलेल्या आहेत. मग त्यामध्ये कोपऱ्याचं त्या दरीमधील विहीर, त्याचप्रमाणे वरची जी काही पाणी साठवण टाकी आहे त्या ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणच्या ग्रामस्थांच्या सरपंचाची मी चर्चा केलेली आहे आणि संबंधित ठेकेदारालाही त्या ठिकाणी घेऊन गेलेलो होतो. येत्या मार्चपर्यंत मॅक्झिमम तिथला पाणी पुरवठा 100% होणार नाही, पण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाईल असं त्या कॉन्ट्रॅक्टरचंही म्हणणं आहे आणि त्यांनाही मी त्याचं स्पष्ट सूचना दिलेली आहे. त्याच्यानंतर मांडवे या गावाला मी जाऊन भेट देऊन आलेलो आहे. त्या ठिकाणी जे काही पाण्याचा प्रश्न आहे, आत्ता सध्या तिथं पाणी आहे, परंतु स्थानिक आजूबाजूचे जे काही शेतकरी आहेत त्या ठिकाणी ते पाणी उचलत आहेत शेतीसाठी. तर त्यांनाही थोडं विनंती केली आहे, प्रतिबंध केलेला आहे की बाबा पिण्याचा पाणीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यामुळं MSCBला सांगून माननीय तहसीलदारांच्या माध्यमातून तर तिथली जर ते लाईनी जर कट झाल्या तर मॅक्झिमम आपल्याला जो काही आत्ताच पाण्याचा प्रश्न भेडसावणार आहे ते किमान आपल्याला 1.5-2 महिने पाणी साठा तो पुरणार आहे. त्याही ठिकाणी जाऊन सदर ग्रामस्थांची मी चर्चा केलेली आहे. त्या ठिकाणी जलजीवनच्या मोठी अडचण निर्माण झाली होती.
विहिरी संदर्भातले संबंधित शेतकरी जे होते ते त्या ठिकाणी साहित्य नेण्यास प्रतिबंध होता आणि त्या शेतकऱ्यांना विनंती केली, सर्वांना एकत्र घेतलं, पाण्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि त्यांनी ते होकार दिलेला आहे. तिथली लाईन आपली लाईन टाकून झालेली आहे, फक्त जोडायचा विषय राहिलेला आहे. ते जोडायचं काम एक 15 दिवसात होईल. मुथळण्याची योजना जवळजवळ आपण चालू करतोय. मला वाटतं येत्या 10 दिवसात दोन तिन्ही वाड्यांना पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरू होईल.
तर काठेवाडीची परिस्थिती,
म्हणजे मुथळणे जाऊ काठेवाडीला मला जायचं आहे पुढच्या आठवड्यात. काठेवाडीला मला हो.
तर तिथे एक तळं आहे, त्या तळ्यातलं पाणी दूषित झालेलं असतं, तेच पाणी प्यायला, तेच पाणी जनावरांना. प्रत्येक येणारे गट विकास अधिकारी हा प्रश्न मी मार्गी लावतो. आत्तापर्यंत 5 गट विकास अधिकारी असंच म्हणाले, कदाचित तुम्ही असंच म्हणाल, प्रश्न मार्गी लागत नाही सर.
नाही, मी
त्या लोकांच्या पाचवीला समस्या पुजलेली आहे.
वाणीसाहेब, वाणीसाहेब माझी आपल्याला सर्व माध्यमांना विनंती आहे की मला त्या ठिकाणी जाऊन येऊ द्या. पुढच्या आठवड्यात मी त्या ठिकाणी आपली जी काही सूचना आहे त्यासाठी जाऊन येतो आणि मग आपण काठेवाडी संदर्भात मी माझी प्रतिक्रिया देतो.
सर, आता ग्राम विकास अधिकारी त्यांची एक वेगळी त्यांना हुद्दा देण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी उपस्थित राहावं किंवा त्यांनी त्यांचे वार तिथं सांगावेत किंवा कुठे पुण्याला जायचं असेल, पंचायत समितीत यायचं असेल तर किमान सरपंचांना सांगितलं जावं अशी माफक अपेक्षा असते. पण अनेक वेळा असं होत नाही. ग्रामसेवक कुठं गेले? पंचायत समितीत गेलो. भाऊसाहेब कुठे आहेत? पुण्याला बैठकीला गेले. सरपंचांना पण माहीत होत नाही. सर, आपण काय सांगाल?
वाणीसाहेब, आपण जी काही सूचना मांडलेली आहे त्या अनुषंगाने मी पुढच्या आठवड्यातच, आज कालपर्यंत त्यांचा असहकार होतो, असहकार आता संपेल जवळजवळ, नवीन शिवसर आलेले आहे. सोमवारी किंवा मंगळवारी त्यांची मिटिंग घेतो आणि आपल्या ह्या ज्या सूचना आहेत त्या तंतोतंत पालन करण्याची मी व्यवस्था करतो. अन्यथा आपल्याला जे ग्रामसेवक किंवा पंचायत अधिकारी हे वारंवार असे करत असतील तर त्यांच्यावर कडक ॲक्शन घेण्याची मी नक्की प्रयत्न करतो.
सर, ग्रामपंचायतीचं ऑडिटसुद्धा खूप डिले होतं. अनेक वेळेला ऑडिटर कधी येतो, भाऊसाहेब ते दप्तर तपासायला कुठं देतात ते पण लोकांना समजत नाही आणि अनियमितता होते. ग्रामसभा मॅनेज केले जातात, लोक ग्रामसभेला पाठ फिरवतात. हे घडतं कशामुळं, काय होणं अपेक्षित आहे?
नाही, बरोबर आहे, ग्रामसभा ह्या आवश्यकच आहे आणि ज्या काही शासनाच्या गाईडलाईन आहेत, ॲक्टमध्ये ज्या तरतुदी आहेत त्यानुसार ग्रामसभा ह्या व्हायलाच पाहिजे. लोकांनाही विनंती आहे की ज्या ज्या वेळेस ग्रामसभा आहेत कृपया त्यावेळेस आपण स्वतः उपस्थित राहा आणि जर असं काही ग्रामसभा गुंडाळण्याचा प्रयत्न होत असेल तर कृपया मला अवलोकन करा, त्याची मी योग्य ती नक्की दखल घेईल.
सर, जलजीवन योजना सध्याची कामं चालू आहेत. अनेक विहिरी नदीच्या पात्रात आहेत, अनेक विहिरी गायरान क्षेत्रात आहेत. मग संबंधितांची त्याला ना मंजुरी ना काही. ग्रामपंचायती अप्रत्यक्षपणे मनमानी करते. पाण्याची व्यवस्था लोकांसाठीच होते, परंतु प्रत्येक विभागाची मंजुरी घ्यायला हवी. ग्रामपंचायत गायरान क्षेत्राचं वॉचमन असतं, ते जागेचं राखण करतं. आज त्यांनी त्या जागाच बळकावल्यात. भले जनतेसाठी असू द्या, पण संबंधित विभागाची अनुमती घ्यायला हवी.
बरोबर आहे वाणी साहेब, तुम्ही हा विषय अतिशय महत्त्वाचा मांडलेला आहे, परंतु मी नुकताच पदभार घेतलेला आहे. मी या ज्या काही जागा आहेत, ज्या काही बाबी आहेत त्याचे सविस्तर माहिती घेतो आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया देतो.
सर, एक शेवटचा प्रश्न. पंचायत समितीवर प्रशासक आहे. सर्वसामान्य माणसाला तुम्ही उपलब्ध कधी होणार कधी होणार नाही लोकांना समजत नाही. तुम्ही जुन्नर तालुक्यातील जनतेसाठी काय सांगाल की तुम्ही ह्या ऑफिसमध्ये लोकांना कुठल्या दिवशी उपलब्ध व्हाल?
वाणी साहेब, खरं लोकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मी जेव्हा 29/11/2024ला हा पदभार घेतला आहे त्या दिवसापासून माझं डिपार्टमेंट 9:30, म्हणजे माझं कार्यालय 9:30 ते 6:30पर्यंत उघडं असतं. म्हणजे पहिला येणाऱ्या ग्रामस्थाला माझ्याकडे प्राधान्य दिले जाते. मी मग त्यामध्ये जरी खाते प्रमुखांची मिटिंग असली तरी पण मी येणारा म्हणजे घाटघर असेल, इकडं अनिसा असेल, नळवणे असेल, एवढ्या लांबून जर एखादा लाभार्थी आला तर त्यांना ट्रीट करणं ही माझी पहिली जबाबदारी आहे. मी या ठिकाणी सोमवार आणि गुरुवार या दोन्ही दिवस कंपल्सरी 9:30 ते 10:30 या 6:30 याच वेळ यावेळेस मी आपणासाठीच उपलब्ध आहे. इतर दिवसांची जी काही माझी वर्कलोडची काम आहे मी वाटलं तर 6च्या नंतर करेन, पण किमान 9:30 ते 6 वाजेपर्यंत मी या ठिकाणी जनतेसाठी उपलब्ध आहे.
सर, शासनाने आठवड्याचे 5 दिवस केलेत.
बरोबर आहे.
सकाळी किती वाजता कर्मचाऱ्यांनी आलं पाहिजे आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत त्याची ड्युटी असते आणि सध्या लोक किती वाजता येतात?
वाणी साहेब, शासन गाईडलाईनप्रमाणे 9:45 ते 6:15 आमचा हा कार्यालयीन टायमिंग आहे. या वेळेमध्ये सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. अधिकारी किंवा क्षेत्रीय अधिकारी यांना सोमवार आणि गुरुवार या ठिकाणी कंपल्सरी आहे. इतर दिवशी ते फील्डवर आहेत, फील्डवरही त्यांनी याच वेळेत पोचलं पाहिजे. जर असं काही तक्रारी आपल्याकडे असतील तर कृपया माझ्याकडे द्या, त्याची मी नक्की दखल घेतो.
Thank you sir.